नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी गवारीची शेंग आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी कढई गरम करत ठेवलेली आहे. गॅस आहे मीडियम, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, मोहरी चांगली फुटून देऊया. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचे थोडीशी एकदम हिंग पावडर, त्यात टाकणार आहे कढीपत्ता, त्यात टाकायचा आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा. बघा असं जास्त मोठा पण नाही जास्त बारीक पण नाही, असा कापून घेतलेला आहे. आपण त्याला एक मिनिटभर भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्यात टाकायचे आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी आबडधोबड कुटून घेतलेली आहे. जास्त अशी बारीक जरी कापलेली असली किंवा पेस्ट जरी असली तरी टाकली तरी चालेल. आणि मिरची जी टाकली ना पोपटी कलरची टाकलेली आहे. आता हे सगळं आपण एक 2 मिनटं चांगलं भाजून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला एक मीडियम आकाराचं टोमॅटो, जास्त बारीक पण नाही जास्त मोठं पण नाही, असं कापून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करते एक 2 मिनटं परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता गॅस करणार आहे बारीक. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकणार 1 चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही कोणता जो आहे तो जरी टाकला तरी चालू शकते. तुम्हाला हवा असेल ना मिरची पावडर जर तुम्ही वापरत असाल तर धने पावडर, जिरे पावडर असं सगळं छोटा अर्धा अर्धा चमचा जरी तुम्ही टाकला तरी पण चालू शकते. ह्याला एक मिनिटभर फक्त परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 250 ग्रॅम मी गवारी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून नीट करून परत एकदा धुतलेली आहे. हे सगळे काढून घेते मी. गवारी बघा मी सगळे काढून घेतलेले आहे कढईमध्ये. त्यात हा छोट्या आकाराचे बटाटे घेतले होते आणि हे 5 बटाटे आहेत छोट्या आकाराचे, त्याचे साल काढून मी कापून घेतलेले अशा आकाराचे बघा, थोडेसे लालसर असतात, कोणते जरी घातले तरी पण तुम्ही चालू शकता. ह्याला काय करते, गॅस मिडियम केलेला आहे, मसाला टाकताना बारीक केला होता. एक 2 मिनटं ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं मसाल्यामध्ये मी चांगलं परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे एकदम बारीक. मीडियम गॅसवर जरी तुम्ही केलं तरी चालेल किंवा बारीक गॅसवर जरी केलं तरी चालेल. एकदम बारीक गॅस करणार आहे आणि एक 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. जर कढई पातळ असेल तर जरूर बघा खाली वगैरे लागू नये. बारीक गॅसवर बघा मी 10 मिनिटं झाकून ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलेलं होतं. नुसतं वाफेवर असं होतं बघा, मस्त असं शिजलं जातं. बटाटा बघा तुम्हाला दाखवते, हे बघा लगेच तुटला गेला. तर आता ह्याच्यामध्ये ना तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, नसेल आवडत तर जर असंच जरी खाल्लं तरी पण चालू शकतं. त्याला अजून 5 मिनटं आपल्याला होऊन द्यायचे. म्हणजे बटाटा तर शिजलेला आहे, वाफेवर मस्त असं बघा पाणी पण सुटलं जातं, टोमॅटो वगैरे आपण टाकलेलं. ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे.
1-2 चमचे टाकले बघा, जास्त नाही टाकलेलं. नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी पण चालू शकतं. आता ह्याच्यावर काय मी झाकण वगैरे ठेवणार नाही, झाकण जरी ठेवलं तरी पण चालू शकते. आणि हे थोडं 5 मिनिटासाठी मी ठेवणार आहे. 5 मिनटं बघा मी परत ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपण पहिलीच थोडीशी कोथिंबीर टाकली होती. असे वरून जरी टाकली तरी चालेल आणि तशी जरी टाकली तरी चालेल, कारण कोथिंबीरीची ना चव छान येते मग त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीत एकदम झटपट अशी मी तुम्हाला दाखवलेली आहे रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.